त्याला दे ना. हा तुला पाहिजे. नाही थांब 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 या.
ए ते माझं आहे.
थांब आणते, थांब थांब थांब. जा केला मी. हा लवकर आण, पळ.
माझा बनाना खाणार तू? थांब देतोय.
हा थांब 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 ना दोन. फ्रीजवर फ्रीजवर.
तुला बनाना पाहिजे? थांब, येऊ नको तू. हा आणतोय.
थांब थांब थांब.
बघतोय बघ असा हातवर. थांब थांब, आणतोय. हो काय? हो, अजून करू नको, सांग.
येतोय तुला.
सोलून पण खातात.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या घरी monkey आलेला आहे. हा तर अशा प्रकारे यांनी बघा ठेवलंय तिकडे.
आणि परत आलाय.
हॅलो हॅलो.
तुला मारेल कानाखाली.
ते ठेवलं. तो काळा ढोस पण आलाय बघ. ते खा ना ते माकडे आहे.
जा आता, जा, संपला.
पण त्याला देऊ दे.
हे पागल, त्याला पण लाज वाटली.
कपडे घालायच्या मध्ये विचित्र दिसतंय.
आरोहीची एक देऊया का चड्डी?
ठीक आहे तुला ना मारायचे रे मला. याला पकडून ठेव का बाथरूम मध्ये बांधून.
जावा आता, संपला.
आम्ही करून आलो चपाती होते बघ. एक खिडकी लागली. अजून काय आहे चपाती?
हे बंद कर ना, घरात येतील तो बघ, घरात येतोय, बंद कर.
पाव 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 देऊ? पाव खाता पाव तुम्ही लोक? पाव खातात काय? काय चाय बी देऊ?
ए अबोक, ए चल निकाल, तुला घरात येत नाही.
पाव देऊ पाव पाव. अरे ते पाव पण खात.
चाय देऊ का विचार पाव बरोबर.
अच्छा आपण दे ना बिचाराला.
ना आता त्याला नको देऊ,
हॅलो पाव बघ खातोय ते.
त्याचं पोट दे त्याला, दे लवकर छोटूला.
कुठे बरं.
हात छोटू. अरे यार मारलं त्याला.
हा त्यांना देतोय खायला.
अजून या.
काय अजून आहे? आरूचं खाऊ देऊया का सर्व?
गेले. हा? आणि आत काढला का?
हा.
हे घे माकडे.
एक.
ते पट्टे येतात मागे. हे घे, हे घे. बोतला फोड्या आला.
ए छोटा.
आणि फायनली पोट भरून गेला.
त्याचे साथीदार गेले ना, त्याचे साथीदार गेले ना, शोधतोय बघ तू.
ते बरोबर त्यांच्या वासाने त्यांना कळतं, बरोबर ते जाणार.
हम्म.